भुईमुगाच्या शेंगा झटकीपट कशा फोडायच्या त्याच पद्धतीने दुसरी दुसरी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस आपण शेंगदाणे भाजायला घेतो आणि आपल्याला तिची टरफलं काढायची असतात, ती हातात न घेता आपण ती कोणत्या पद दुसऱ्या पद्धतीने कसे काढू शकतो. तिसरी ट्रिक आहे की ज्यावेळेस ते टरफलं आणि शेंगदाणे, आता आपल्याला शेंगदाणे हवे ते टरफल आपल्याला बाजूला घ्याय बाजूला काढायचे, पण ते घरभर न पसरता ते एकाच ताटामध्ये टरफलं कसे जमा होतील. तर ह्या तिन्ही ट्रिक तुम्हाला मी आज मिनी व्लॉगमधून दाखवणार आहे. अगदी छोटासा व्लॉग आहे आपला, संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि चला तो व्लॉग पाहूया. तोपर्यंत मी माझी ओळख करून देते. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे पुन्हा शेंगा फोडू राहिले, माझ्या संपल्या त्या शेंगा. आणि फोडायला मी काय आता गोणी वगैरे नाही वापरत, याच्यावरच असं फोडायचं आणि हे दुमडून फोडून घ्यायच्या. अशा झटपट त्या शेंगा कशा फोडल्या फोडायच्या हे दाखवते. आता हे एका कपड्यामध्ये ठेवलं असं, त्याच्यात ठेवून अशा पद्धतीने फोडलं जातं लाटण्याने हे करून किंवा असं. तर ह्यापूर्वीच मी खूप व्हिडिओ हे लॉग आहे लॉगमध्ये बनवलेले शेंगा फोडण्याची ट्रिक कशी आहे ते बघा. तर कपड्यांवर कसं फोडायचं हे पण दाखवते. हे असं विचून घ्यायचं, नाहीतर <clears throat> सरळ एक एक शेंगा फोडायच्या आणि नंतर मग ते पाखडून घ्यायचं. कोणती एक गोष्टच चालते केलेली, पण मग सगळ्याच शेंगा जर फोडायच्या ठरल्यात ना तर भुगा होतो. तर मग बघा बरं, आता एक एक मी शेंग केवर फोडली असती तर ह्या पद्धतीने जर फोडल्या ना तर जास्त लवकर होतात. ही अशी जर मी शेंग जर मी घेऊन बसली शेंग पुढं तर मला खूप वेळ लागणार आहे एवढ्या शेंगासुद्धा हे करायला. आता हे किती पटकन निघाले याच्यामधून बघा, अगदी झटपट झालेलं आहे काम म्हणजे याच्यामध्येच. आता हे एवढे निघालेले तर वेचायचं आणि पुन्हाच असं फोडायचं, पुन्हा करायचं.
चला आता संपल्या याच्यात सगळ्या, एवढे निघाले. आता पुन्हा याला एक दोन फटके देते शेंगांना आणि काढते. असं करता करता सगळे काढते. आता डायरेक्ट जमिनीवर चोचून घेतले. आता मागाशी शेंगदाणे वेचून घेत होते, आता शेंगा वेचून घेऊ राहिलेली आहे. चला आता माझ्या शेंगामधून शेंगा फोडून झाल्या. शेंगदाणे बरेच टोकरीभर म्हणजे जवळजवळ टोकरीभरच झालेले आहेत, छोटी टोकरी. आणि आता मला भाजायचे आहेत, जे भाजीसाठी आता भाजायचे आहे. तर ते सालपटं सोलणं खूप जिकरीचं असतं, कारण ते गरम असतं आणि अशा वेळेस ते आणि थंड झाल्यानंतर काय होतं, सालपटं पटकन निघत पण नाही. तर मी तुम्हाला आता पुन्हा दुसरी ट्रिक सांगते, हाताला न भाजता शेंगाचे सालपटं कसे काढायचे. तर चला आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे तापवायला. तवा आता बऱ्यापैकी तापलेला आहे. मी आता एवढे मला शेंगदाणे भाजायचे, तर मी आता शेंगदाणे भाजून घेते. छानपैकी आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता असे शेंगदाणे आपल्याला असं सोलायचं म्हणजे ना खूप गरम लागतात हाताला आणि लवकर काय होतात, सोलले लवकर जातात पण हाताला गरम लागतं. आता मी बघा काय करते, आता गरम गरमच आपल्याला हे करायचं आहे. मी आता एक कापड घेतलं आहे आणि ह्या कापडावर काय करायचं आपल्याला, ही शेंगदाणे टाकून द्यायचे. शेंगदाणे टाकल्यानंतर हे फक्त असे धरायचे, एखादा रुमाल असला तरी चालेल, आणि रगडायचे. आता बघा हातसुद्धा गरम होत नाहीये. तर बघा बरेचसे असे जे आहे हे सालपटं निघालेले. अजून आपण काढूया असे.
बघा, पूर्णच्या पूर्ण सालपटच निघाले आहे. थोडेफार राहिलेले ते असे आपण करून घेऊ शकतो, पण बरेचसे सालपट निघाले ना. आणि सालपट निघता निघता ते डबल पण काही झालेले बघा. जेवढे आहे ते पटकन काढून घ्यायचे, आपण करून घ्यायचे किंवा पुन्हा तसंच करायचं. तसं करण्यापेक्षा आता मी काय करते, हे उरलेले आहे थोडेफार आता, कारण थोडेसे गार पण झालेले आहे. तर बघा सगळे असे सालपटं निघालेले असं दिसत असेल तुम्हाला. चला आता आपण एका ताटात काढून घेऊया याला. आता माझी तिसरी ट्रिक सुरू होते. बघा आता मी इतक्यात त्या ओढणीचं झटकलं तर इतकं हे पसारा झाला, म्हणजे असं याचे सालपटं असे पसरले. आता हे जर मी नेलं, असं नेलं आणि असं असं करून केलं तर काय होईल, हे खूप उडलं जातं. तर आता हे एकाच जागी आपल्याला गोळा करून कसं करायचं आहे आता हे दाखवते मी. हे पहिलं साफ करते. तर आपण हे काय करू शकतो, एकाच जागी सालपटं हे गोळा करू शकतो. त्यासाठी आपल्याला अशी चाळणी हवी, जेणेकरून ती बारीक दाताची अशी असेल तर हे कोणाकडं पण तळणीची चाळणी असतेच. तर काय करायचं, ह्या तळणीच्या चाळणीमध्ये हे सगळे जे आहे शेंगदाणे हे असे टाकून द्यायचे आहे. आता बघा हलक्या हाताने हे करायचंय. बघा सगळे काय होते, हे माझी चाळणी खराब आहे जरा थोडीशी. हे काय झालं, थोडंसं खराब आहे, हे इथं तुटलेलं आहे, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम आहे. तर बघा ह्या साईडला असं केलं तर बघा, एका अर्थाने एका याच्या बाजूला मस्तपैकी पडलेले आहे. तर चला, आणि सालपटे एका बाजूला पडलेले आहे, मी आली बाहेर टाकून. तर चला, तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन ट्रिक टिप्ससह. Bye bye.